नमस्कार, संध्याकाळच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक ब्रेकिंग बातमी येते अमरावतीमधून. अमरावतीमध्ये मुख्यमंत्र्यांच्या सभेत गोंधळ घालण्यात आलेला आहे आणि गोंधळ घालणाऱ्या कार्यकर्त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. आनंदराव अडसूळ यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सभेचं आयोजन केलं होतं आणि या सभेत गोंधळ घालणाऱ्या कार्यकर्त्याला पोलिसांनी आता ताब्यात घेतलेलं आहे. मुख्यमंत्र्यांच्या सभेत गोंधळ घालण्यात आला आणि यानंतर पोलीस देखील अवाक झाले आणि पोलिसांनी मग या कार्यकर्त्याला ताब्यात घेतलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा सुरू आहे आणि या सभेच्या वेळेसच मुख्यमंत्र्यांच्या या सभेत गोंधळ घालणाऱ्या कार्यकर्त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. अचानकच हा गोंधळ या कार्यकर्त्यानं घातला होता. आनंदराव अडसूळ यांच्या सभेमध्ये हा गोंधळ घालण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विजय संकल्प सभेचं आयोजन करण्यासाठी या ठिकाणी आले होते, तर मात्र या कार्यकर्त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. याआधी देखील मुख्यमंत्र्यांच्या भाषणाच्या मध्येच एका महिलेनं देखील गोंधळ घातला होता आणि त्यानंतर आता हा कार्यकर्ता अमरावतीमध्ये समोर आलेला आहे. सुरेंद्र आकोडे आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. सुरेंद्र, काय नेमकं या कार्यकर्त्याचं म्हणणं होतं, कुठला हा कार्यकर्ता होता, काय अधिकची माहिती?
आज अमरावतीमध्ये अचलपूर तालुक्यामध्ये मुख्यमंत्री यांची सभेचं आयोजन केलं होतं. भाजप सेनेचे जे उमेदवार आहे माननीय विद्यमान खासदार आनंदराव अडसूळ यांच्या प्रचारार्थ ही सभा ऐन वेळेवर घेण्यात आलेली सभा होती. सभा सुरू झाली असताना मुख्यमंत्र्यांचं भाषण जेव्हा सुरू झालं तेव्हा मध्ये शेतकरी संघटनेचे काही कार्यकर्ते आहेत, त्यांनी अक्षरशः जे प्रकल्पग्रस्त शेतकरी आहेत गेल्या अनेक दिवसापासून यांनी मतदानावर बहिष्कार टाकला, प्रकल्पग्रस्तांना योग्य मोबदला मिळाला नाही याचा निषेध करत आज या 2 ते 3 शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी अक्षरशः मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवून निषेध केला आणि गोंधळ सुद्धा या ठिकाणी या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केला आहे.
सुरेंद्र, मुख्यमंत्र्यांचं भाषण सुरू असताना हा गोंधळ घातलेला आहे का? मुख्यमंत्र्यांच्या भाषणात काही व्यत्यय आलाय का?
नक्कीच मुख्यमंत्र्यांचं भाषण जेमतेम सुरुवात झाली होती. सुरुवातीला केवळ 3च मिनिटं हे भाषण सुरू झालं होतं. 3 मिनिटांमध्ये त्या कार्यकर्त्यांनी अक्षरशः काळे झेंडे दाखवून निषेध केला आणि सभेमध्ये मोठ्या प्रमाणात गोंधळ झाला. या ठिकाणी मुख्यमंत्री भाषण देखील 3 मिनिटं त्यांना थांबावं लागलं. त्यानंतर पोलिसांनी तात्काळ या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं आणि पुन्हा मुख्यमंत्र्यांचं भाषण जे आहे ते सुरू आहे.
अगदी धन्यवाद सुरेंद्र, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आपण बघतोय मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमात, मुख्यमंत्र्यांच्या सभेतच भाषणादरम्यानच या शेतकरी कार्यकर्त्यांनी गोंधळ घातलेला आहे आणि या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.